नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sigma Crop Scienceकडून हरीश पेखळे. आज आनंद होतोय की पुन्हा एकदा तुमच्या समक्ष येण्याचा आणि कदाचित कुठं ना कुठं तुमच्यासाठी एक शेतकऱ्यांसाठी एक मदतरूप म्हणून आपण सध्या तरी काय करू शकतो. तर सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं गेलं की मागच्या खरीप सीझनमध्ये भरपूर पाऊस झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान झालं आहे किंवा बऱ्याच जो क्रॉप्स होता तो हातात पाहिजे तसा आला नाही, पाहिजे तसं यील्ड आपल्याला मिळाला नाही. त्यामुळे बऱ्याच जणांचं लक्ष थोडंसं रबी सीझनवरती चांगलं आहे आणि रबी सीझनची तयारी करत असताना अजूनही बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची ओलावा अजून जात नाही आहे. खास करून Sigma Crop Scienceला गुजरात, MP, Rajasthan आणि महाराष्ट्र या 4-5 ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळतो जिथे जिथे कंपनी काम करते. पण खऱ्या अर्थाने एक महाराष्ट्रीयनचा नेटिव्ह माझंही आहे, त्यामुळे मला एक इच्छा होती किंवा इच्छा अजूनही आहे की आपल्या व्यक्तींसाठीही जर आपण काही चांगलं प्रोडक्ट्स देऊ शकू तर तसं एक प्रोडक्ट आपल्याकडे आहे ज्याचं नाव आहे सुपीक सॉईल. सुपीक सॉईल हे प्रोडक्टच्याबद्दल अगर जर बोलायचं झालं तर साधारण खरीप सीझनमध्ये किंवा गेल्या 7-8 महिन्यांपासून आपण ह्या प्रोडक्टवरती काम करतो आहे. खूप शेतकऱ्यांचे चांगले चांगले रिव्ह्यूज आपल्याला मिळालेत जमीन सुधारण्यासाठी, जमिनीची प्रत सुधारण्यासाठी. आणि हे सगळं करत असताना प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या सॉईलमध्ये आपल्याला ह्या प्रोडक्टचे खूप उत्तम आणि सुंदर रिझल्ट मिळालेत. रिझल्ट मिळण्याचं काय कारण आहे किंवा त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहे किंवा आपली क्रॉप कंडिशन काय आहे याच्यावर बोलण्यापेक्षा आता सध्याची येणारी जी परिस्थिती आहे, सध्या आपण महाराष्ट्रात जर आत्ताच्या परिस्थितीत बोलायचं झालं तर आपण ग्रेप्सवरती द्राक्षांचा ऑलमोस्ट प्रोनिंग बऱ्यापैकी झाली आहे. खानदेशात जर बघत असाल तिकडे केळी मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर कसमादे एरियामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात सध्या कांद्याची लागवड होत आहे. तर कांद्याची लागवड होत असताना किंवा द्राक्ष बागायतदारांमध्ये शेंडा चालणे, पांढरी मुळीची वाढ सतत होत राहणे, वेगवेगळ्या प्रकारच्या ह्युमिक ॲसिड्स देऊन वेगवेगळे मॉलिक्युल्स टाकून रूट डेव्हलपमेंट करण्यासाठी वेगवेगळं काहीतरी करण्यापेक्षा कांद्यामध्ये युनिफॉर्म साईज आणि टिकाऊपणा कसा असेल, त्याचा स्पायसीनेस चांगला टिकेल, त्याच्यावरती अँथ्रॅकनोज ब्लाईट यांचा अटॅक कमी कसा होईल आणि ह्या सगळ्यांमध्ये महत्त्वाचं की जमीन कशी जिवंत राहील, जमीन कशी सुधरेल. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना भेटत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की सर, माझ्या जमिनीत काहीच नाही, मला खत टाकल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून खत टाकत राहतात. NPK खतांचा मारा इतका वाढला आहे की जेणेकरून उत्पन्नवाढीपेक्षा आपला खर्चच वाढत चालला आहे वर्षानुवर्ष. तर Sigma Crop Science आपल्यासाठी एक उत्कृष्ट उत्पादन असं घेऊन आले ज्याचं नाव आहे सुपीक सॉईल. तर हे प्रोडक्ट खास करून आता जर रबी सीझन आहे या सीझनमध्ये जर कदाचित तुम्ही वापरलं, द्राक्ष बागायतदारांनी जर सुरुवातीला प्रति एकर ड्रीपमधून 1 एकर जर दिलं तर गड जिरण्याचं प्रमाण असू देत किंवा पांढरी मुळीसाठी दुसऱ्या कोणत्याही मॉलिक्यूलचा वापर आपल्याला पांढरी मुळीची डेव्हलपमेंटसाठी आणि त्याची कंटिन्युअस ग्रोथ होण्यासाठी दुसऱ्या मॉलिक्यूलची कदाचित गरज पडणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना कदाचित थंडींमध्ये सेकंड डीप झाल्यानंतर साईज एनलार्जमेंट किंवा थर्ड डीप झाल्यानंतर साईज वाढीसाठी क्रॅकिंगचे प्रश्न येतात. थंडी यावर्षी बऱ्यापैकी आता चालू झाली आहे, तर थंडीमध्येही झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया चालू ठेवायची असेल, शेंडा बंद होऊ नये अशी मनात कोणाच्या भीती असेल तर एकदा हे प्रोडक्ट जरूर एकदा ड्रीपमधून वापरा. आणि कांदा पिकासाठी किंवा व्हेजिटेबलसाठी जी जी लोकं काम करत असणार तर त्यांच्यासाठी जमिनीतनं सर एकदा फक्त हे प्रोडक्ट एकदा वापरून बघा, तुमचं जमिनीचा वाढलेला pH तुम्हाला कमी झालेला जाणवेल. जमिनीचा जो ॲक्च्युअल कलर आहे, कदाचित काळपट जमीन, काळवट जमीन असेल किंवा मुरमाड जमीन असेल, जमिनीचा कुठं ना कुठं कलर हा हळूहळू हळू व्हाईटिश कलर होत चाललेला आहे, कारण त्याच्यामध्ये जमिनीचे सॉईल पार्टिकल्स हे मोठे मोठे होऊन जमिनीमध्ये हार्डनेस हा खूप वाढला आहे. तर जमीन भुसभुशीत करायची असेल, जमिनीचा pH कमी करायचा असेल, जमिनीत पडलेले जे काही न्यूट्रिएंट आहे, जे फिक्स झालेले न्यूट्रिएंट असेल ते जर अपटेक करायचे असतील आणि पिकांसाठी जो डिसीज रेजिस्टन्स पॉवर आपण म्हणतो, झाडाची रोगप्रतिकार शक्ती जर तुम्हाला वाढवायची असेल तर ह्या काळामध्ये, थंडीच्या काळांमध्ये आपल्यासाठी सुपीक सॉईल हा एक उत्तम पर्याय Sigma Crop Science आपल्यासाठी रुजू केलेला आहे. बरेच शेतकरी आज हे वापरून खूप संतुष्ट आहेत. तर ज्यांच्यापर्यंत हा प्रोडक्ट पोहोचला नाही, ज्यांच्यापर्यंत ही प्रोडक्ट इन्फॉर्मेशन पोहोचली नाही आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण ज्यांनी एकदा वापरलं आहे ते पुन्हा डिमांड करतायत याची आम्हाला शाश्वती आहेच आणि ती नक्कीच आहे. आणि कदाचित या प्रोडक्टबद्दल जर अजून इन्फॉर्मेशन कोणाला हवी असेल तर Sigma Crop Science या नावाचा आपला एक यूट्यूब चॅनल रन होतोय, त्याला एकदा सबस्क्राईब करा. रेग्युलर नवीन नवीन वेगवेगळ्या क्रॉपची माहिती तुम्हाला त्याच्यावरती अपडेट मिळत राहील. आणि खास करून कांदा पीक आहे, केळी पीक आहे, यांच्यासाठी जर तुम्हाला नवीन चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर 100% सुपीक सॉईल प्रति एकर 1 लिटर एकदा वापरून बघा आणि वेस्ट होणारा खर्च हा तुम्ही कुठेतरी वाचवू शकता आणि उत्पन्नात भर ही 100% पडू शकते, या गोष्टीची शाश्वती देऊन थांबतो. Thank you. Thank you.